हॅलो नमस्कार. तर बघा, एक महिन्यापूर्वी मी लाडू बनवण्यासाठी हे फुटाणे आणले होते, पण दिवाळीच्या धावपळीमध्ये ना मला हे लाडू बनवणं शक्यच झालं नाही. आता दिवाळीचा फराळसुद्धा संपला आहे आणि धावपळसुद्धा जरा कमी झालेली आहे. तर म्हटलं चला आता फुटाण्याचे लाडू बनवून घेऊया. हे लाडू बनवायला सोपे तर आहेतच, पण त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. लाडू बनवण्यासाठी इथे कढईमध्ये चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे गूळ. गुळाचा छान असा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे पाणीसुद्धा टाकायचं, जेणेकरून पाक खाली चिकटणार नाही आणि तुपामुळे ना लाडूंना छान अशी चकाकी येते. आता पाक तयार झालेला आहे की नाही ते कसं चेक करायचं, तर वाटीमध्ये ना नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा पाक टाकून जर अशा प्रकारे कडक गोळी जर त्याची तयार झाली ना तर समजायचं की पाक तयार आहे. गुळाची अशा प्रकारे कडक गोळी बनलेली आहे म्हणजे आपला पाक तयार आहे. आता याच्यामध्ये टाकूया चणे, ते व्यवस्थित मिक्स करूया आणि वरून जर तुमच्याकडे तीळ असतील ना तर ते तीळसुद्धा टाका, ते सुद्धा याच्यामध्ये खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून पटकन गरम असतानाच याचे लाडू वळून घेऊयात.
मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हाताला चटके बसत असतील तर थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे लाडू वळू शकता. जर कोणाला सर्दी झाली असेल किंवा हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ना सर्वांनाच खाण्यासाठी हे खूपच पौष्टिक असे लाडू आहेत. अगदी झटपट बनतात. गुळाचा पाक 5 मिनिटात बनतो आणि हे लाडूसुद्धा लगेच वळले जातात. तर या हिवाळ्यामध्ये हे फुटाण्याचे पौष्टिक लाडू नक्की करून बघा. Bye bye.